नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राज डेअरी फार्मचे ओनर राजूभाऊ मापारे यांच्याकडे एक 8 ते 9 गाई उपलब्ध आहे विक्रीसाठी. तर शेतकरी बांधवांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाया व ब्रीडच्या गाया त्यांच्याकडे खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूच राहिलो, आपण त्यांना थोडी माहिती, आता आम्हाला थोडी माहिती सांगा गायांची.
आता ही जी गाय बघू राहील तुम्ही, ही गाय माऊली, आता ही गाय दुसऱ्यांदा आहे. हिची कॅपॅसिटी एका टायमाला 12-12 लिटरची कॅपॅसिटी, म्हणजे दोन टायमाचे 24 लिटरपर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे. आणि ही जी गाय आता ही बी गाय एका टायमाला 11-12 11-12 चालणारी. आणि ही बी जी गाय बघू राहिली माऊली, आता ही बी गाय त्याच रेंजची आहे, 25 पर्यंत हिची बी कॅपॅसिटी दूध द्यायची. आणि हिची गाय बघू राहिली आता ही पॅटर्न मध्ये तुम्ही, हिची कॅपॅसिटी दूध द्यायची एक 30, 25 ते 30 लिटर पर्यंत कॅपॅसिटी हिची दूध द्यायची क्षमता आहे. आणि आता याच्या बाकीच्या ज्या गाया बघू राहिल्या, आता काही कच्च्या गाया असल्यामुळे एवढा अंदाज येत नाही तुम्हाला. आता बघणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार नाही. आता गाया कच्च्या आहे ते 10-10, 15-15 दिवसात, बाकी ज्या गाया कच्च्या आहे माऊली हो. ज्या बी शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची असेल ना, त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, सगळ्या गाया 25, 20, 30 प्लसच्या गाय आहे. ज्या बी शेतकऱ्यांना एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करायच्या असेल तर त्यांनी राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला गाडी करून देतात व आपल्याला पावती करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला रस्त्याने कशाचीच अडचण येऊ देत नाही, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जशा गाय घ्यायच्या तशी ते गाय खरेदी करून देतात. समजा आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची तर एकदम टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी पाहिजे तर आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, त्यांना कॉल करा आणि ते फोनवर आपल्याला माहिती सांगतील, त्यांच्याकडून माहिती विचारून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढे होईल जेवढ्या कमेंट करा आणि शेअर करा.